Majha Solapur news channel.
Chhatrapati Shivaji Maharaj यांची आज जयंती सबंध देशभरात उत्साहात साजरी होत असून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हाध्यक्ष संतोष पवार तसेच कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, गटनेते आनंद चंदनशिवे, प्रमोद भोसले, नगरसेवक गणेश पुजारी, श्रीनिवास कोंडी, सर महिला शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, लता ढेरे, प्रकाश जाधव, आबादी राजे सोनवणे, राजू बेलेनोरू, सोमा शिंदे, आनंद मुस्तारे, इरफान शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.